सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंनी आपल्या हळदी कुंकू वाणासाठी पानाचा दिवा, पान दिवा फक्त 140 रुपये. सगळे दिवे निरांजन आपल्याकडे होलसेलमध्ये मिळतात, कारण आपण स्वतः स्वामी मूर्ती आर्टनं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलेलं आहे. त्यामुळं तुमच्या बजेटमध्ये अगदी तुम्ही क्वांटिटी पण घेऊ शकता. 50, 100, 200 अशा क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही अखंड दिवे, पान दिवे अगदी खरेदी करू शकता. आणि ह्या ऑफरचा लाभ नक्की घ्या. कुंचन सेवा सुद्धा तुम्हाला, कुंचन सुद्धा तुम्हाला ऑफरमध्ये आता दिलेला आहे, कारण स्वामी मूर्ती आर्टने स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग चालू केल्यामुळं तुमच्या बजेटमध्ये अगदी घरपोच शॉपला सुद्धा व्हिजिट करून पूजासाठी खरेदी करू शकता. तर आपल्याकडला बघा सुंदरसा असा कमळाचा सुद्धा दिवा आहे बरं का, फक्त 145 रुपये ह्याची किंमत आहे. तर तुमच्या दरवाजा, जसं की आपण उंबऱ्याला लिंपण करतो हळदीचं, तर अगदी उंबऱ्याला तुम्ही असं हळदीचं लिंपण करून हे दोन दिवे दोन्ही साईडला लावू शकता. क्वालिटी उत्तम, फक्त 140 रुपये मध्ये एक, त्यामुळे तुम्ही क्वांटिटी घ्या. तर आपल्याकडे बघा एक ऑस्ट्रेलियाच्या ताई आहेत, त्यांनी आपल्याकडे पान दिवे एकूण 500 खरेदी केलेले आहेत. आता त्यांनी रिटर्न गिफ्ट देण्यासाठी खरेदी केले, त्यांच्या घरी एक कार्यक्रम आहे आणि रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा त्यांनी खरेदी केलेले आहेत आणि हळदी कुंकवाच्या वाणासाठी सुद्धा. तर अखंड दिवा सुद्धा बघा तुम्हाला मार्केटमध्ये खूप कॉस्टली भेटतो, तो सुद्धा तुम्हाला आता आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये होलसेल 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 म्हणजे होलसेलमध्ये मिळणार आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका, अगदी शेवटपर्यंत बघा, भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्याला बघा हा स्मॉल साईजमध्ये फ्लावर दिवा आहे आणि हा फ्लावर दिवा जो आहे तो होलसेलमध्ये फक्त 145 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जोडी तुमच्या दरवाजाला, तुमच्या जेव्हा आपण आपल्या दरवाजामध्ये तुपाचा शुद्ध गाईच्या दिवा तेलाचा किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता, तर त्यावेळेस तुम्ही हा लावू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटी आपल्याकडे उपलब्ध आहे. हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे बरं का, कारण कसं आहे हळदी कुंकू काहीही देण्यापेक्षा असं काहीतरी द्या जेणेकरून समोरच्याला त्याच्या डेली वापरामध्ये वापरता येईल किंवा त्याला सुद्धा चांगलं वाटेल. कारण बघा आपण जे हळदी कुंकू वाण देतो, तर माझ्या घरी सुद्धा बघा एक टाकी भरून हळदी कुंकवाचे वाण पडलेत. कारण कसं आहे 10 रुपये, 5 रुपये किंवा अगदी 120 रुपये डझनच्या वस्तू आपण आणतो आणि त्या हळदी कुंकू वाणमध्ये देतो, तर त्या कोणी वापरात काढत नाही आणि त्या अशा कालांतराने फेकल्या जातात. त्यामुळे असं काहीतरी द्या जेणेकरून त्यांच्या घरामध्ये सुद्धा ह्याचा वापर झाला पाहिजे. आणि दीपदान सगळ्यात श्रेष्ठ दान असतं बरं का, कारण दिव्याच्या दानामुळे आपल्या घरामध्ये भरपूरशी चांगली प्रगती होते. आपल्या घरामधला जो काही अंधकार आहे, जो काही आयुष्यातला अंधार आहे तो दूर होतो आणि नवीन प्रकाश आपल्याला मिळतो. त्यासोबत पिंक कलरमध्ये बघा पिंक कमळ दिवा, तुम्हाला बुकिंग करताना पण असं सांगायचं आहे की मला पिंक कमळ दिवा हवा आहे, तर हा बघा पिंक कमळ दिवा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे.
कमळ म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक किंवा लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मीचं प्रतीकच मानलं जातं कमळाला. तर तुम्ही जेव्हा लक्ष्मीची सेवा करता शुक्रवारी मंगळवारी, तर अशा वेळी तुमच्या पूजेमध्ये नक्की हा कमळाचा दिवा ठेवा. ह्याच्यामध्ये 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा ठेवू शकता. तर या कमळ दिव्याची जी काही किंमत आहे होलसेलमध्ये 299 रुपये आहे. तर तुम्ही किती घ्या, 100 घ्या, 200 घ्या, 50 घ्या, तुम्हाला क्वांटिटीमध्ये सुद्धा हे कमळ दिवे आपल्याकडे मिळतील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता कामाक्षी दिवा हा सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर स्मॉल साईजमध्ये सुद्धा आहे आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जो हवा तो कमळ दिवा तुम्ही आणि कामाक्षी दिवा घेऊ शकता. तर आपल्याकडले बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे कामाक्षी दिवे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना सुंदरसा कामाक्षी दिवा हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मोठ्या साईजमध्ये पण उपलब्ध आहे आणि छोट्या साईजमध्ये सुद्धा कामाक्षी दिवा उपलब्ध आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर ताईंना मागच्या व्हिडिओमध्ये आवडणाऱ्या ह्या राऊंड शेपमध्ये समई, तर बघा खूप सुंदर ह्या समई आहेत बरं का, आणि ह्याची क्वालिटी सुद्धा खूप उत्तम आहे. भरपूर ताईंची भरपूर दिवसापासून इन्क्वायरी होती ह्या दिव्यांची. तर फक्त हा आजचा व्हिडिओ आहे तो फक्त दिव्यांचाच आहे आणि मोराची धूपदाणी. तर तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. तर ही बघू शकता खूप छान अशी राऊंड शेपमध्ये समय आहे बरं का, आणि क्वालिटी खूप भारी आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. होलसेलमध्ये तुम्हाला ही समय जोडी मिळणार आहे बरं का, होलसेल प्राईजमध्ये बरं का. तुम्ही मार्केटमध्ये कुठेही चौकशी करा, ह्या समयची जी जोडी आहे ते तुम्हाला 1800 ते 1900 रुपयेपर्यंतच मिळणार. पण आपल्याकडे अगदी होलसेल रेटमध्ये आहे. तुम्ही अगदी 20, 25, 50 सुद्धा ह्या समय घेऊ शकता. ज्यांना जशा घ्यायच्या आहेत तशा घेऊ शकता. होलसेल आहे त्यामुळे तुम्हाला कशासाठी लागतात त्यासाठी तुम्ही घेऊ शकता, पूजेसाठी घेऊ शकता, रिटर्न गिफ्टसाठी घेऊ शकता किंवा तुम्हाला पुढे द्यायचे असतील तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता मोराची आपल्याकडे धूपदाणी आहे, ही सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. क्वालिटी उत्तम आहे. मोर धूपदाणी तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही मोर धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. ही सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. क्वांटिटीमध्ये घ्या, सिंगल घ्या, कशी घ्या, आपल्याकडला रेट ह्याचा होलसेलच आहे. कारण आपण स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्वतः मॅन्युफॅक्चरिंग चालू केल्यामुळे तुम्हाला भरपूरशा गोष्टी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर बघू शकता अखंड दिवा. आता हा मीडियम साईजचा अखंड दिवा आहे बरं का. भरपूर ताईंना अखंड दिवा हवा आहे. तर हे बघा किती सुंदर आणि छान क्वालिटीचा अखंड दिवा आपल्याला मिळतो. ह्याच्यामध्ये सर्वात मोठा साईज सुद्धा आहे आणि हा अखंड दिवा जो तुम्ही बघताय तो मीडियम साईजमध्ये आहे. ज्या ताईंना अखंड दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, अगदी होलसेल. तर बघा आपल्याकडे ही मोराची धूपदाणी आहे, सुंदर आणि छान क्वालिटीची. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता कामाक्षी दिवा छोट्या आणि मोठ्या दोन्ही साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, अगदी होलसेलमध्ये मिळणार आहे बरं का. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, बुकिंग करा. तुम्ही कमळ दिवे 50 घ्या, 10 घ्या, 5 घ्या, 7 घ्या किंवा एखादा घ्या, किती घ्या, होलसेलमध्ये मिळणार तुम्हाला. अगदी एक घेतला तरी होलसेलमध्ये देणार आणि तुम्ही अगदी 100 पीस घेतले तरी तुम्हाला हे होलसेलमध्ये मिळणार आहे. तर ज्या ज्या ताईंना होलसेलमध्ये हवा आहे त्यांनी लगेच व्हॉट्सअप मेसेज करा. कामाक्षी दिवे सुद्धा बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. तर हे बघा फ्लावर्स डिझाईनमध्ये सुंदर असे हे दिवे आहेत. तुमच्या मेन दरवाजाला, मेन एंट्रन्सला तुम्ही हे तुपाचे लावू शकता किंवा तेलाचे सुद्धा लावू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. राऊंड शेपमध्ये समय भरपूर ताईंनी ह्या समयची माझ्याकडे इन्क्वायरी केली होती. तर राऊंड शेपमध्ये सुद्धा समय आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटी राऊंड शेपमध्ये समय. त्याचबरोबर बघा आपल्याकडली ही मोराची धूपदाणी आहे, क्वालिटी उत्तम आहे बरं का. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी धूप किंवा माता लक्ष्मीची तांदूळ ठेवून सुद्धा मूर्ती तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, अन्नपूर्णेची सुद्धा मूर्ती ठेवू शकता. एवढ्या सुंदर क्वालिटीची बघा आपल्याकडली ही मोराची धूपदाणी आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये एकूण 50 वाती आहेत बरं का. बरोबर हा 1 तास 10 मिनिटं चालतो शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. अगदी पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो बरं का. हे बघा आपल्याकडला जो शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, आपला लोगो आहे काय कोल्हापूर महालक्ष्मी. हे बघा महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सुंदर असा बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि अर्धा चालणारा सुद्धा आपल्याकडे दिवा आहे बरं का तुपाचा. हा 30 वातींचा आहे. तुम्हाला जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी उत्तम आहे बरं का आपल्याकडल्या पूजा साहित्याची आणि आपल्याकडल्या प्रोडक्टची. त्यामुळे तुम्हाला जे जे पूजा साहित्य जे जे तुम्हाला दिवे हवे आहेत त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. जे प्रोडक्ट दाखवते त्याचा स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला हे नको की ताई आम्हाला हा हवा आहे, कारण मी एकत्र व्हिडिओ केला त्यामुळे तुम्ही एकत्र स्क्रीनशॉट शेअर करण्यापेक्षा सिंगल सिंगल प्रोडक्टचा फोटो घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा कामाक्षी दिवे सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा, छोटा आणि मोठा दोन्ही साईजमध्ये कामाक्षी दिवे उपलब्ध आहेत. जो हवा तो ऑर्डर करा. निरांजन हे बघा राऊंड शेपमध्ये निरांजन, सुंदर आणि छान क्वालिटीचं राऊंड शेपमध्ये निरांजन. ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्या ताई शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. मोराची धूपदाणी सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही मोर धूपदाणी. अखंड दिवा मीडियम साईजमध्ये अखंड दिवा अगदी होलसेलमध्ये तुमच्या बजेटमध्ये, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. कमळाचा दिवा फक्त 299 रुपये होलसेलमध्ये, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. पान दिवा फक्त 140 रुपयाला एक मिळणार आहे. हळदी कुंकू वाणासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फक्त 140 रुपये पान दिवा आणि क्वालिटी उत्तम आहे, प्युअर brass म्हणजे पितळेचा आहे बरं का. त्याचबरोबर हळदी कुंकवाचं वाण भरपूर ताईंनी हे काही काही ताईंनी बघा 60-60 70-70 क्वांटिटीमध्ये रिटर्न गिफ्टसाठी वगैरे आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तुम्ही सुद्धा हा दिवा नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर हळदी कुंकू वाणासाठी तुम्हाला मी एक खण पर्स आपल्याकडं उपलब्ध आहे ती सुद्धा दाखवणार आहे.
तर बघा आपल्याकडली खण पर्स आहे फक्त 130 रुपयेमध्ये आणि ही होलसेलचा प्राईस आहे बरं का. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये घ्या, 1 डझन घ्या, 2 डझन घ्या किंवा अगदी 3 डझनसुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीची खण पर्स आपल्याला उपलब्ध आहे हळदी कुंकू वाणासाठी. आणि ह्याला एकूण 2 कप्पे आहेत, हे बघू शकता. खूप सुंदर क्वालिटीची खण पर्स आपल्याकडं उपलब्ध आहे आणि खूप छान आहे बरं का. हळदी कुंकू वाणासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जी हवी त्यासाठी मेसेज करू शकता. त्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन बघू शकता, जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुंदर असा बघा हा मरून कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा येलो कलर आहे. हळदी कुंकू वाणासाठी किंवा अगदी स्वतःला सिंगल हवे किंवा तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, भेट द्यायचं आहे, अशा वेळेस सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन एवढे आहेत खणाच्या पर्समध्ये, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी बघा ही सुद्धा एक कलर आहे खण पर्समध्ये. त्याचबरोबर बघू शकता ग्रीन कलर, पारंपरिक ग्रीन कलर. आता खणामध्ये ग्रीन कलर म्हटलं की सर्वच ताईंना आवडतो, तर हा ग्रीन कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्लू कलर, पारंपरिक नेव्ही ब्लू कलर हा सुद्धा भरपूर ताईंना आवडतो. तर जो तुम्हाला कलर आवडतोय त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. कलर ऑप्शन भरपूर आहे, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि होलसेलमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत त्याचा लाभ लवकरात लवकर घ्या. कमळ दिवा घ्या आणि भरपूरशा गोष्टी. हँडपर्ससुद्धा आहे खणामध्ये, होलसेल हँडपर्ससुद्धा आहे खणामध्ये. तुम्ही ही हँडपर्ससुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर असा बघा मोरपंखी कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा हा एक कलर आहे हँडपर्समध्ये, खूप छान क्वालिटीचा आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच बघू शकता हा सुद्धा एक सुंदर कलर आहे बरं का खण पर्समध्ये, ग्रीन कलर. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे बरं का, बघू शकता भरपूर कलरमध्ये आपल्याकडे हँडपर्स उपलब्ध आहे. जे हवी त्यासाठी मेसेज करा. सुंदर असा बघा आपल्याकडला हा सुद्धा एक कलर आहे जो की केशरी कलर आहे, हा सुद्धा घेऊ शकता. तर एक पर्स ओपन करून दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता असा ह्याच्यामध्ये 2 कप्पे आहेत एकूण, आतमध्ये चेन आहे आणि असे एकूण 2 कप्पे आहेत बरं का हँड पर्सला. तुम्हाला जी हवी अगदी ती खरेदी करू शकता. क्वालिटी उत्तम आहे आणि तुम्हाला हे होलसेलमध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तुम्हाला ज्या पर्स हवे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर आजचं पूजासाहित्य कसं वाटलं कमेंट नक्की करा. ज्या ताई आमच्याकडून साहित्य घेत आहेत त्यांना कशी वाटते क्वालिटी नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर नवीन आपण बघा बखूरचा धूप कप लॉन्च केला आहे. बखूरचा धूप कप लॉन्च केला आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बखूरचा धूप कप आहे. त्याच बघू शकता वेदा, लोभान वेदाचा सुद्धा धूप कप आपल्याला मिळतो. निगेटिव्हिटी घरातून पूर्ण दूर करते. त्यामुळे तुम्ही बघा बखूरचा किंवा लोभान धूपकप नक्की साम्राणी धूपकप आहे बरं का प्युअर. तर हा बघा खूप सुंदर धूपकप आहे. ह्याच्यामध्ये एकूण 12 पीस आहेत. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर मेसेज करायचा. 165 रुपयाला तुम्हाला 12 पीस मिळत आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. आणि बखूरचा आहे तो सुद्धा 165 रुपयाला तुम्हाला 12 पीस मिळणार आहेत. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. चिंचवड गावामध्ये आपलं शॉप आहे, शॉपला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन तुम्हाला घरपोच मिळेल कुरिअरच्या माध्यमातून. धन्यवाद. आणि swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्याला नक्की व्हिजिट करा.